नमस्कार. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या आदेशाने तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे हे महाराष्ट्र दौरा करत असून सोमवारी धाराशिव जिल्ह्यानंतर त्यांनी सोलापूर दौरा केला. शहरात त्यांच्या दौऱ्यासाठी जोरदार तयारी करण्यात आली होती. शहरात विविध ठिकाणी ब-, स्वागताचे भव्य होर्डिंग लावण्यात आले होते. हुतात्मा स्मृती मंदिर येथे कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आलं होतं. हुतात्मा स्मृती मंदिराबाहेर त्यांचा सत्कार सोहळ्याचे लक्षवेधी मंडप घालण्यात आलं होतं. रांगोळ्याच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. खासदार सुनीलजी तटकरे यांचे कार्यक्रमास्थळी आगमन होताच फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री भावी मुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तटकरे यांच्या शुभहस्ते केक कापून पुष्पहार घालून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी एकच वादा अजितदादा, विकासाचा वादा अजितदादा, तटकरे साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ याच्या घोषणांनी हुतात्मा स्मृती मंदिर परिसर दणाणून सोडला होता. यानंतर हुतात्मा स्मृती मंदिरात कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्याला सुरुवात झाली. सुरुवातीस शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यानंतर व्यासपीठावर उपस्थित इतर मान्यवरांचा कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी स्वागतपर सत्कार केला. सत्कार सोहळ्यानंतर व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार आनंद परांजपे, राज्य महिला आयोगाच्या विभागाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, मंत्री कल्याण आखाडे, कल्याण काळे, माजी आमदार राजन पाटील, संजय शिंदे, यशवंत माने, अल्पसंख्याक विभाग राज्य महामंडळाचे सदस्य वसीम बुरान, महाराष्ट्र प्रदेश चिटणीस शशिकांत कांबळे, लतीफ तांबोळी, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, चंद्रकांत दायमा, किसन जाधव, आनंद चंदनशिवे, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, बाबा सालार, बसवराज बगले, गणेश पुजारी, आनंद मुस्तारे, उदयदादा माने, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महेश निकंबे, महिला प्रदेश सरचिटणीस सायरा शेख, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवक महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस महेश कुलकर्णी, खलील शेख, सनी देवकते, युवक अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, संघटक दत्तात्रय बडगंची, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, विद्यार्थी अध्यक्ष अनिकेत वनसुरे, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष अमीर शेख, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, ओबीसी सेल अध्यक्ष अनिल छत्रबन आदींची उपस्थिती होती. सुरुवातीस कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचं स्वागतपर भाषणात शुभेच्छा दिल्या. यानंतर प्रस्तावनेत शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी सुरुवातीस राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिला. पक्ष संघटक वाढीसाठी व अजितदादाचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच फ्रंटल सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, प्रमुख नेते, पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक जीवाचे रान करत आहे. ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष हे शहरात येऊन शहरातील कार्यकर्त्यांची दिशाभूल करतायत. तुम्हाला मुंबईला घेऊन जातो, विविध पद द्यायला लावतो, विविध मंडळ असे खोटे आश्वासन देतात. ज्याची पक्षातून हकालपट्टी झाली यांना प्रदेशावर घेऊन प्रदेश स्तरावर पद देत आहे. शहरातील शिस्त या जिल्ह्यामुळे मोडली जात आहे, अशी तक्रार, अशी ही खंत यावेळी नमूद करण्यात आली. यानंतर प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी संतोष पवार यांनी केलेली खंत ही अजितदादापर्यंत नक्कीच पोहोचवणार, चुकीच्या गोष्टींना पाठीशी घातली जाणार नाही. प्रदेश स्तरावर नव्याने जी पदे दिली आहेत तो व्यक्ती त्या पदाचा पात्रतेचा आहे का, नसेल तर त्याच्यावर नक्कीच विचार करू, त्या पदाधिकाऱ्यांचे काय करायचे ते अजितदादा ठरवतील, पण संतोष पवार यांनी व्यक्त केलेली खंत याची नक्कीच दखल घेऊ असं आश्वासनही यावेळी सुनील तटकरे यांनी दिलं.